विठ्ठल मंदिराचा आतापर्यंत असलेला डंका हा त्रैलोक्यात गाजत होता ते भक्ती महिमा म्हणून, पण आता या मंदिराचा कारभार करणाऱ्या समितीच्या गैरकारभारामुळं या मंदिराचा डंका आता सगळ्या महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानात गाजायला लागलेला आहे. या दर्शन मंडपाला नगरपालिकेचा बांधकाम परवाना अद्यापपर्यंत रुजू झालेला नाही. याच्यातून रेस्क्यू ऑपरेशनची कोणतीही व्यवस्था नाही, याला लिफ्टची वयस्कर लोकांसाठीची व्यवस्था नाही, याच्यासाठी वैद्यकीय सुविधेची व्यवस्था नाही. आजपर्यंत एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ते दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा ते तेवीस असं मंदिर समितीचे दोन टप्प्यात कालगणना आहे. पण एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतरनं या मंदिर समितीच्या मंदिरात असणाऱ्या ॲडमिनिस्ट्रेशनसाठीच्या ऑफिसमध्ये किती सुविधा झाल्या, सुविधा म्हणण्यापेक्षा किती वेळा ऑफिसचं फर्निचर ऑफिस बदललं गेलं. जो सरकारी अधिकारी येतो त्याच्या मनासारखं दरवेळी त्याच्या त्याच्या आवश्यकतेनुसार करणं विषय वेगळा, पण त्याला पाहिजे तसं फर्निचर दरवेळेस यायचं, पहिलं पाडायचं नवीन करायचं, स्ट्रक्चर बदलायचं नवीन करायचं, असं मंदिराचं स्ट्रक्चर हळूहळू सभामंडपाचं बदलत गेलं. आणि आज सभामंडप हा भक्ती मंडप, हा सभामंडप हा कीर्तनाचा मंडप न होता आता सभामंडप हा केवळ रेव्हेन्यू ऑफिसचा मंडप आहे असं त्याचं स्ट्रक्चर झालेलं आहे. आणि यामध्ये मंदिर समितीच्या वेगळ्या वेगळ्या अधिकाऱ्यांनी, मंदिर समितीच्या त्यांना पाठबळ देणाऱ्या समिती सदस्यांनी यात अनेक वेळा बदल केला आहे. एखाद्या घर मनुष्य एखादा बांधतो आणि बांधलेलं घर दोन पिढ्या चार पिढ्या किरकोळ दुरुस्त्या करून वापरतो, पण मंदिर समितीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या मनमानीने ऑफिससाठी कोट्यावधी रुपयांचा खर्च कमीत कमी तीन ते चार वेळा केलेला आहे. या गोष्टीचंही पब्लिक ऑडिट होणं गरजेचं आहे. खरंच हा खर्च आवश्यक आहे का? ऑफिस आवश्यक आहे का? शेजारी तुकाराम भवनाची इमारत ऑफिससाठी म्हणून बांधली, तिथं ऑफिस हलवलं, तिथनं पुन्हा मंदिरात आणलं आणि लोकांचे हाल मात्र होतात. तुकाराम भवनात ऑफिसात जा, अर्ज तिकडे द्या, आवक जावक देवळात आहे, हाही भाग चालू आहे. म्हणजे ऑफिस खरंच काय काम करतंय याचाही भाग परीक्षणाचा महत्वाचा पब्लिक ऑडिटचा आहे आणि त्यासाठी झालेला खर्च याचंही पब्लिक ऑडिट होणं त्या अर्थानं गरजेचं आहे. मंदिरात वेळोवेळी होणारी बांधकामं, अधिकारी येतो बांधकाम करतो, देवाच्या गाभाऱ्याला ग्रॅनाइट लावू नका असं आर्किओलॉजीनं सांगितलंय, लावलेला घेणार ग्रॅनाइट काढा असंही सांगितलंय त्यांनी. आर्किओलॉजीने दिलेले लेटर आहेत, लेटर नाही, वर्षानुवर्ष आर्किओलॉजी तेच लेटर देत आहेत. आणि आलेले सनदी अधिकारी आणि मंदिर समितीचे त्यांना पाठीला घालणारे अध्यक्ष या सगळ्या गोष्टीला बगल देतात आणि दुसऱ्याच गोष्टीचा काहीतरी उहापोह करीत असतात. आर्किओलॉजीनं दिलेल्या लेटरचा अनेक अर्थाने विचार करणं महत्त्वाचं आहे, त्यामुळं त्याचंही पब्लिक ऑडिट होणं गरजेचं आहे. गाभाऱ्याला लावलेला ग्रेनाईट किती दृष्टीनं वाईट आहे. पहिलं, या ग्रेनाईटचं रिफ्लेक्शन देवमूर्तीत होतं, आतलं तापमान बदलतं, म्हणून मूर्तीला हानी आहे, म्हणून ग्रॅनाईट काढा. ग्रेनाईट लावल्यामुळं त्याची गवाक्ष वातानुकूलित यंत्रणा जी परंपरेने ठेवलेली छिद्र आहेत ती बंद झाली आहेत, त्यामुळं आत येणारी हवा बाहेरून येणाऱ्या भक्तांच्या सतत येण्यामुळं होणारं सफोकेशन ते निराकरण करण्यासाठी ग्रेनाईट काढणं आवश्यक आहे, म्हणून ग्रेनाईटचा विषय काढायला सांगितला आहे. ग्रेनाईटमुळं गाभाऱ्याची दोन्ही बाजूनं तीन तीन म्हणजे एकूण सहा ते सात इंचापेक्षा जास्त लांबी रुंदी कमी झाली आहे, म्हणजे गाभाऱ्याचा वापर त्या अर्थानं संकुचित होत चालला, म्हणून ग्रेनाईट काढा हे आर्किओलॉजीने सांगितलंय. अजून ग्रेनाईटचे दुष्परिणाम ग्रेनाईट म्हणून खूप आहेत आणि धर्मशास्त्रानुसार ग्रेनाईट हा गाभाऱ्याला लावला जात नाही.
पंढरपूर मंदिर अधिनियम एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एकोणपन्नास दोन खाली अहवाल <clears throat> मांडला असं त्या प्रस्तावनेत स्वच्छ उल्लेख आहे. वस्तुतः हे कलम एकोणपन्नास दोन यामध्ये प्रशासकीय अहवालाचा विषय आहे आणि प्र दरवर्षी प्रशासकीय अहवाल हा मंदिर समितीने तयार करून धर्मादाय आयुक्तांच्याकडे पाठवून त्यांनी त्याच्यावर कमी जास्त विचार काही करायचा असेल तर सुचवून त्याप्रमाणे कमी जास्त झाल्यानंतर विधिमंडळाच्या दोन्ही स-, स-, सरकारकडे पाठवून सरकारने विधिमंडळाच्या दोन्ही अहवाला दोन्ही सभागृहामध्ये मांडावं अशी तरतूद आहे. परंतु ते काही केलेलं नाही. कलम मात्र ते लावलं. लेखापरीक्षणाचा अहवाल कलम चाळीस, एक्केचाळीस आणि बेचाळीसमध्ये सांगितला जातो. तो पण सरकारच्या अभिप्रायासाठी मांडायचा आहे, परंतु विधिमंडळाच्या अधिवे दोन्ही सभागृहामध्ये मांडायचा जो अहवाल आहे हा एकोणपन्नास दोन खाली प्रशासकीय अहवाल मांडायला सांगितलेला आहे. तो काही तयारही केलेला नाही आणि मांडलेलाही नाही. एवढंच नाही, कोर्टामध्ये एका विषय एका दाव्यामध्ये आम्ही धर्मादाय आयुक्तांच्याकडचे सर्व रेकॉर्ड साक्षी समन्स काढून मागवले होते. त्यामध्ये हा प्रशासकीय अहवालसुद्धा पंच्याऐंशी सालापासून मागितला होता, परंतु त्यांनी फक्त चार वर्षांचे लेखापरीक्षणाचे अहवाल दाखल केले, एवढेच उपलब्ध आहेत असं म्हणून प्रतिज्ञापत्रावर म्हणजे पंच्याऐंशी सालापासून ह्या मंदिर समितीने धर्मादाय आयुक्तांच्याकडे लेखापरीक्षणाचे अहवालसुद्धा पाठवले नव्हते, प्रशासकीय अहवाल दूरच. मग प्रशासकीय अहवाल विधिमंडळाच्या सभागृहापुढे मांडले होते का नाही ह्याची माहिती मिळवण्यासाठी विधिमंडळाच्या सचिवांना, प्रधान सचिवांना आम्ही माहिती अधिकाराखाली खाली विचारणा केली होती. त्यांनी उत्तर दिलं होतं. ते उत्तर एकतीस ऑगस्ट दोन हजार नऊचं आहे. धर्मादाय आयुक्तामार्फत प्रशासकीय अहवाल प्राप्त झाला नाही. लेखापरीक्षकाचा अहवाल धर्मादाय आयुक्त यांच्या मार्फत आयुक्तांनी दिलेल्या निर्देशासह प्राप्त झालेला नाही. यास्तव अहवाल राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आला नाही. विधिमंडळासमोर सदर अहवाल ठेवण्यात आला नाही. तसेच आपण मागितलेली माहिती धर्मादाय आयुक्त कार्यालयाशी संबंधित असल्याने आपला अर्ज त्यांच्याकडे हस्तांतरित करण्यात येत आहे. याबाबत माहिती देण्याची विनंती धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य यांना केलेली आहे. म्हणजे ह्या कायद्याने जे करायला सांगितलं ते हे करत नाहीत, नाही ते करतात.
लेखापरीक्षण अहवालातील अनागोंदी कारभार प्रथम Dainik Sanatan Prabhat उघड करण्यात आला आणि ह्या वृत्ताची दखल सर्व प्रसिद्धी माध्यमांनी घेतली. या संदर्भात महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने एक पत्रकार परिषद घेण्यात आली आणि या संदर्भात पंढरपूरचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी चौकशीचा आदेश दिला आहे.